1,71,826 रुपयांची थकबाकी असणाऱ्या सिव्हिल लाईन्स सिद्धी अपार्टमेंटमधील विदर्भ कॉन्क्रीट प्रायव्हेट लिमिटेड या गोडाऊनला तसेच सिव्हिल लाईन्स व वडगाव प्रभाग येथील दोन फ्लॅट्सला मनपा कर वसुली पथकाने टाळे ठोकले आहे. मनपा कर विभागाद्वारे वारंवार सूचना देऊनही सदर मालमत्ता धारकांनी कराचा भरणा न केल्याने सदर कारवाई करण्यात आली आहे. सील केलेल्या मालमत्ता धारकांना यापूर्वी अनेकदा कर भरणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे जप्तीपूर्वीची नोटीससुद्धा देण्यात आली होती. त्यानंतरही मोठी मुदत मिळूनही त्यांच्याद्वारे कराचा भरणा करण्यात आला नव्हता. कर भरणा करण्याची जबाबदारी टाळल्यामुळे या मालमत्तांना टाळे ठोकण्यात आले आहे. 15 मालमत्ता धारकांनी कराचा भरणा न केल्याने त्यांच्या नळ जोडणी खंडित करण्यात आल्या आहेत, तर अनेक मालमत्तांवर जप्तीपूर्वीची नोटीस लावण्यात आली आहे.